ओम शिवाय मंडळी नमस्कार मंडळी प्रथम तुमचे ओम चॅनलमध्ये स्वागत करतो मंडळी तुम्ही खूप मला प्रेम दिलं कारण तुमच्या प्रेमाखातर मला नवीन नवीन असं गोष्टी तुम्हाला सांगायच्या वाटू लागल्या खरंच तुमचे मी धन्यवाद मानतो तर मंडळी आपला जास्त वेळ न घेता मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे एक छानशा गोष्टीकडे ऐकत रहा, पाहत रहा, तर मंडळी एकदा काय झालं नारद मुनीला ते खुकी आली म्हणा म्हणजे उगच वाटलं की आपण आज देवाला विचारायचंच की देवा आ, या पृथ्वी या सृष्टीमध्ये असा तुमचा आवडता भक्त कोण आहे हे मला सांगा बरं असा प्रश्न नारद मुन्नी देवाला विचारला मग देवानी थोडे स्मित हास्य केलं आणि म्हटलं नारदा अरे या सृष्टीमध्ये माझा एक शेती करणारा काम करणारा असा एक एक भक्त आहे तो माझा खूप आवडता भक्त आहे त्यावर नारद मुनीला खूप म्हणजे मनामधून राग आला नारदानी वाटलं की मी एवढा रात्रंदिवस सारखं नारायण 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 नारा म्हणतो चोवीस तास माझं ह्यांचे नामस्मरण चालतं आणि हे देव म्हणतात की माझा एक शेतकरी भक्त आहे शेतकरी माझा मिसिम व्यक्त आहे हे काय प्रकार आहे म्हणून नारदानी परत देवाला प्रश्न केला हो। के की देवा हे असं कसं काय मी तुमचं चोवीस तास मी भक्ती करतो तुमचं नामस्मरण घेतो असं एक क्षणही वाया घालवत नाही तुम्ही म्हणता की माझं या पृथ्वीवर एक शेतकरी असं नावाचं एक शेती करणारा आणि तो माझा भक्त आहे असं कसं शक्य आहे आम्ही एवढं चोवीस तास तुमच्यासाठी मरमर करून आम्ही कुठले काम न करता सगळे तुमचे देव नाव नाव घ्यायचं नामस्मरण करायचं आणि तुम्ही एकदम डायरेक्टली म्हणायचं की माझा एक कामगार करणारा आणि शेती करणाराच भक्त आहे असं कसं शक्य आहे बरं ठीक आहे म्हणले हे बघ आपण एक परीक्षा घेऊया तू काय कर ही वाटी घे म्हणली छोटीशी वाटी घे आणि वाटीमध्ये गाईचं दूध घे म्हणली आणि तू काय कर हे दूध घेऊन पूर्ण वाटी काटोकाटू भर म्हणले आणि एक प्रदक्षिणा घाल पृथ्वीला एक आणि माझं नाव घेत घेत प्रदक्षिणा घालायची आणि ती वाटी घेऊन यायची जर ती वाटीतील दूध नाही सांडलं तर तो माझा भक्त नारदनी विचार बरं ठीक आहे ठीक आहे तुम्ही म्हणता काय अडचण नाही मग नारदनी एक वाटी घेतली वाटी घेतल्यानंतर त्याच्यात दूध काटोकाट असं भरलं आणि निघाले पृथ्वीच्या प्रदक्षिणा घालायला अशी तळ हातावर वाटी घेतली आणि म्हटले की हा अशी देवाने एकच विण म्हणजे सांडू द्यायचं नाही दूध सांडता कामा नाही हा मग असं ते वाटी घेतली आणि म्हणायला लागली नारा असं ना असं म्हणल्यानंतर काय दूध सांडतं काय की म्हणून सतत त्या वाटीवर निरीक्षण करत राहिले म्हणजे वाटी कल्ली तर सांडते द देवाने तर सांगितलं की वाटीतलं दूध सांडू द्यायचं नाही मग मग ह्याचं पूर्ण लक्ष हे याच्याकडे चाललं ते वाटीकडंच नारायण म्हणताच हे नाही गेलं देवाचं नाव घेता वेलस पूर्ण लक्ष त्या वाटीवर केंद्रित झाल्यामुळं ते त्याला काही शक्य होणार नारदांना आणि कधी असे कामं केले कधी केलेलेच नाहीत त्यामुळं थोडी अडचण निर्माण झाली तो टेन्शनमध्ये आला आणि गेला परत देवापेला म्हणजे असं कस दोन्ही दोन होत नाही म्हणला एक तर तुम्ही वाटी पूर्ण ती वाटी घेऊन परत सांगायचं सांगा नसता नारायण कुठलं कर नाही म्हणले ते दोन्ही करणारा माझा भक्त असतो मग हेच तर गोष्ट आहे म्हणले तो, तो शेतकरी काय करतो माहिती आहे का म्हणला सकाळी उठतो म्हणला उठतो अंघोळ वगैरे घ्यानंतर फक्त एवढंच म्हणतो देवा आज माझा दिवस चांगला जाऊ दे व्यवस्थित काम मिळू दे काम दे बस एवढंच म्हणतो आणि परत तो तुझ्या कामाला ते त्याच्या कामाला लागतो दिवसभर काम करतो राबराबराब राबतो उन्हातच काम करतो खूप काम करतो आणि परत संध्याकाळी झोपता वेळेस माझं नाव घेऊन झोपतो देवा दिवसभर चांगलं व्यवस्थित काम मिळलं व्यवस्थित काम झालं माझं मला सुखाची झोप दे एवढंच म्हणतो फक्त तो नाव घेतो फक्त सकाळी आणि संध्याकाळी मग तुम्ही दोनदाच नाव घेऊन तुम्ही त्याच्यावर हो ना म्हणजे माझे आवडते भक्त कसं की जो काम करून जो ईश्वराचं नामस्मरण करतो ईश्वरावर श्रद्धा ठेवतो तो माझा भक्त आहे रिकाम टेकडा समजा नुसतं देवदेव देवदेव देव देव करीत बसला तर तो माझा भक्त होऊ शकत बी नाही कारण दोन्ही काम भी करण्यानंतर कामातून जो वेळ काढून माझं नामस्मरण करतो तोच माझा भक्त असतो म्हणजे तुम्ही मी म्हणत नाही की तुम्ही काम सोडून मला नुसतं देवदेव करा तुमच्या संसारावर हराक रंगोल ठेवा असं काही म्हणजे म्हणणं नाही की माझं म्हणणं आहे की तुम्ही फक्त दो काम करत करत असतानाही आपलं नामस्मरण देवाचं आठवण देवावर श्रद्धा ठेवणं ही केल्या गोष्टी तर देव आपोआपच पावतो माझी महातीच त्याच्यावर खूप प्रेम राहतं असं देवाचं म्हणले नारद म्हणला खरंच आहे तुमचं हो ना मी निस्तं तुमचं नाव घेतो त्याच्यामुळं तुमचं माझ्यावर प्रेम नाही हो तसं काम नेलं म्हणले तर मंडळी ही गोष्ट इथेच थांबवूया कारण वेळेचं बंधन आहे आणि परत आपण उद्याच्या कार्यक्रमात भेटणारच आहोत तोपर्यंत ओम नमशिवाय नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र